shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची समाप्ती सर्व पितृ अमावास्येला होते. यंदा दोन ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. या दिवशी सर्व पितरांच्या नावाने श्राद्धविधी करता येतो. या दिवशी ज्यांना श्राद्धाची तारीख माहीत नसेल अशा कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावानेही श्राद्ध केलं जातं, म्हणूनच त्याला सर्व पितरी असे म्हटले जाते. सर्व पितरी अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षाच्या काळात पितर पृथ्वीवर येतात असे मानले जाते, त्यामुळेच या काळात श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. सर्व पितरी अमावास्येला महालय अमावास्या, पितृ अमावास्या किंवा पितृपक्ष अमावास्या असे म्हटले जाते. यंदा पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने आणि शेवट सूर्यग्रहणाने होणार आहे. सर्व पितृ अमावास्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. हा ग्रहण काळ असल्याने शुभ कार्य वर्ज्य असले, परंतु श्राद्धविधी करण्यास काही हरकत नाही असे शास्त्र सांगते. त्यामुळे ज्यांचे पितृपक्षात श्राद्धविधी करायचे राहून गेले असतील त्यांनी आवर्जून सर्व पितृ अमावास्येला श्राद्धविधी करावे. सर्व पितृ अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, दान पण करायचे, त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करतील. आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय प्रभावी उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान करताना तुम्हाला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल तसेच चिमूटभर काळे तीळ हे टाकून स्नान करायचं आहे. जर तुम्हाला या दिवशी शक्य झालं तर आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा. हे स्नान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. तसेच स्नान केल्यानंतर आवर्जून आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने दान देखील करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. चुकूनही या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीयेत. स्नान केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देव घरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे.
आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल तसेच चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवाला ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचे. हे जल अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. जर तुम्ही उपवास ठेवू शकत असाल तर या दिवशी तुम्ही उपवासही करू शकतात. पितरांच्या नावाने आपल्याला तर्पण आणि पिंडदान हे करायचं आहे. तसेच या दिवशी भगवान शंकराची जेवढी जास्त आपल्याला पूजा, सेवा, आराधना करता येईल तेवढी करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल, ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा घरामध्ये वास्तुदोष असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं, कलह, आजारपण, आलेला पैसा न टिकणे, तसेच मुलांना अभ्यास केलेला न लक्षात राहणे, मुलांना मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त न होणे, तसेच त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येते, संतान प्राप्तीमध्ये समस्या येते किंवा नवरा बायकोचं पटत नाही, नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नाही. जर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या उद्भवत असतील तर आवर्जून तुम्हाला या विशेष तिथीला ह्या सर्व उपाय करण्याची गरजही भासत असते. आंब्यांच्या झाडापासून त्याचे ढाळे, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. पाच फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतली जाते. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आंब्याचे लाकूड हवन सामग्रीमध्ये वातावरण शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. तसेच आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यात वापर हा केला जातो आणि आंब्याच्या पानांशिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते. तसेच आंबा हे बजरंगबलीचे सुद्धा आवडते फळ आहे आणि म्हणूनच ज्या घरामध्ये आंबा तसेच आंब्याच्या पानांपासून कोणतेही उपाय किंवा सेवा ह्या केल्या जातात त्या घरावर विशेष बजरंगबलीची कृपाही होत असते. त्या घरावर कोणत्याही वाईट शक्तीचा, नकारात्मकतेचा प्रभाव पडत नाही. आणि अमावास्येच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव जास्त असतो, म्हणूनच आवर्जून आपल्याला आंब्यांच्या पानांचा हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि म्हणूनच आपल्याला सर्व पित्री अमावास्येच्या दिवशी आंब्यांची अकरा पानं आपल्या घरी घेऊन यायची. ही पानं जी आपल्या घरी आणणार आहेत ती व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. ही पानं घरी आणल्यानंतर त्यांना स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला गंध हे तयार करून घ्यायचं आहे.
आणि ह्या कुंकवापासून प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं, म्हणून स्वास्तिक जे आपण आंब्याच्या पानावर काढणार आहेत ते व्यवस्थित काढून घ्या. स्वास्तिकमध्ये असणारे जे चार बिंदू तसेच त्याच्या कडेला दोन्ही साईडला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत. आता ह्या अकरा पानांपासून आपल्याला एक तोरण हे तयार करून घ्यायचं आहे आणि हे तोरण जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचं. पण द्वाराच्या बाहेर लावायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा आवर्जून करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे तोरण जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला लावायचं आहे. कारण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. तसेच आंब्याच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिलेलं आहे की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून कोणतेही उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आणि अमावास्येच्या तिथीला माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि ती पाहत असते की कोणता भक्त तिच्याकरता कोणते सेवा आणि कोणते दान हे करत आहे. आणि जो पण भक्त खऱ्या श्रद्धेने खरा मनाने माता लक्ष्मीची पूजा सेवा आराधना करतो त्याचं घर कायम धनधान्याने भरलेलं राहतं. तसेच पुढचा उपाय जो आहे तो अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता इच्छापूर्तीकरता आपल्याला करायचा. तर ह्या उपायाकरता आपल्याला आंब्यांची अकरा पानं आपल्या घरी घेऊन यायचे. ही पानं घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे आणि त्यानंतर ही अकरा पानं जी आहेत ती आपल्याला एकावर एक ठेवायची आणि त्याची एक जुडीही तयार करून घ्यायची आहे. पांढरा कॉटनचा जो धागा असतो त्याने आपल्याला ह्या पानांची जुडीही तयार करायची. त्यानंतर ह्या पानांची जी पुढची टोकं असतात त्यांना आपल्याला मधामध्ये बुडवायचं आहे आणि ही पानांची जुडी घेऊन जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. कारण हा आहे चातुर्मास आणि चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेवांच्या मंदिरामध्ये जाताना आवर्जून एक तांब्याभर पाणीसुद्धा घेऊन जायचं आहे, कारण शिव महापुराणामध्ये असं म्हटलेलं आहे की तुम्ही महादेवांना काही नाही अर्पण केलं, फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा महादेव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. शिव मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम शिवलिंगावर एक धारेने जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवायचा जप करत जल अर्पण करायचं. त्यानंतर ही आंब्याच्या पानांची जी जुडी आपण घेऊन गेलेली आहेत ती शिवलिंगावर जिथे माता अशोक सुंदरीचं स्थान असतं तिथे अर्पण करायची आहे. शिवलिंगावरनं जिथनं जल वाहतं, जलाधारी असते, तिकडे एक रेषसारखी असते, ती माता अशोक सुंदरीचं स्थान आहे. तिथे हे पानं जी आहेत ती आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहेत.
त्याचबरोबर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा शिवदारिद्र्य दहन स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जापासून मुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.